श्रीगोंद्यातील शासकीय कार्यालय सध्या भ्रष्टाचाराचा अड्डा बनल्याचं चित्र उघड झालं असून वेगवेगळ्या घटनांवरून ते सिद्ध होत आहे. सात हजारांची लाच घेताना एक पोलीस कर्मचारी रंगेहात पकडल्याची घटना ताजी असतानाच श्रीगोंदा दुय्यम निबंधक श्रेणी एकचा भ्रष्ट आणि लाचखोर अधिकारी सचिन पांडुरंग खताळ हा पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात सापडला गेलाय. अहिल्यानगर येथील लाचलुचपत विभागाने ही कारवाई केली. खताळवर कारवाई झाल्यानंतर अनेकांनी समाधान व्यक्त करत आपल्याला देखील खताळ यांना पैशासाठी कसा त्रास दिला याचे किस्से अनेक जण सांगतायत. या झालेल्या कारवाईबाबत लाचलुचपत विभागाने दिलेल्या माहितीनुसार प्रकरणात तक्रारदार हे वकील असून जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. तक्रारदार यांनी स्वतः आणि इतर सत्तावीस यांनी श्रीगोंदा येथील गट नंबर अकरा एकाहत्तर मधील पाच हेक्टर अडुसष्ट आर क्षेत्रापैकी अठ्ठावीस आर जमीन विकत घेतली होती. त्याचा दस्त दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी केला होता. त्यानंतर दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार तसेच त्यांचे पार्टनर यांनी श्रीगोंदा येथील गट क्रमांक अकराशे एकाहत्तर मधील वीस आर क्षेत्रापैकी त्यांचे पार्टनर यांच्या अविभाज्य हिस्स्याची पूर्ण विक्रीचे एक आर क्षेत्र दुसऱ्यांना पन्नास हजार रुपये विक्री केल्याबद्दलचा दस्त नोंदवण्याकरता तक्रारदार यांना दुय्यम निबंधक कार्यालयात देण्याकरता त्यांच्याकडे दिला होता. यावेळी तक्रारदारांनी सदरचा दस्त दुय्यम निबंधक खताळ यांच्याकडे दिला. त्यावेळी खताळ यांनी दस्ताचे पाच हजार रुपये आणि दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी नोंदवलेल्या दस्ताचे दहा हजार अशी मागणी केली. याबाबतची तक्रार दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर येथे प्राप्त झाली. सदर लाच मागणी तक्रारीच्या अनुषंगानं सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी लाच मागणी पडताळणी करण्यात आली. लाच मागणी पडताळणी दरम्यान आरोपी लोकसेवक सचिन पांडुरंग खताळ यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष तुमच्या दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या दस्ताचे पैसे तुमचे पार्टनर देतील, तुम्ही आजच्या दस्ताचे तुमच्या हिश्श्याचे पैसे आणून द्या अशी लाचेची मागणी केली. दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दुय्यम निबंधक कार्यालय श्रीगोंदा येथे आयोजित सापळा कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक सचिन पांडुरंग खताळ दुय्यम निबंधक यांनी तक्रारदारांकडून पाच हजार रुपयांची लाच स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या विरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.